नमस्कार, मी सनी डाडर, BOL Maharashtra माध्यम समूहाचा संपादक संस्थापक. तर सर्वात महत्त्वाचं असं की काल ससून रुग्णालय या ठिकाणी सागर नेवसे हा जो पेशंट आहे मानाला लागलं होतं आणि त्यानंतर त्याला आयसीयू मध्ये ऍडमिट करून त्याचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन सक्सेस झाल्यानंतर त्याला आयसीयू पुन्हा ठेवण्यात आलं, परंतु आयसीयू असताना ससून हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळं त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं कान, त्याचे पाठीमागणं डोकं कुरतडलेलं आहे पूर्ण. अक्षरशः ती लाजीरवाणी गोष्ट आहे की ससून सारख्या रुग्णालयात आयसीयू मध्ये जर असा प्रकार घडत असेल तर हे बाब कुठेतरी चुकीची आहे आणि याच्यावर कुठेतरी आवाज उठला पाहिजे. कारण की या ठिकाणी असलेले जे डीन आहेत त्यांना देखील आम्ही रात्री चार वाजेपर्यंत त्या ठिकाणी थांबलो, त्यांना कॉन्टॅक्ट केला पण त्यांचा नंबर बंद होता, स्विच ऑफ होता. कारण की ज्या डीनचा नंबर व्हायरल पाहिजे, सर्व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, तो नंबर बंद होता. परंतु त्या ठिकाणी असलेले ससूनचे जे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांना देखील आम्ही त्या ठिकाणी भांडलो आणि त्या पेशंटला न्याय मिळाला पाहिजे. कारण की तीस वर्षाचा पेशंट आहे, जो एकंदर प्रकार त्याच्याबरोबर घडला आहे तो ससूनचे जे स्टाफ आहे त्या ठिकाणी त्यांच्या हलगर्जीपणामुळे घडलेला आहे. कारण की जर अशा जिल्हा रुग्णालयामध्ये जर असा असा प्रकार घडत असेल तर एकंदर त्या ठिकाणी येणाऱ्या जो पेशंट असेल तो नक्कीच विचार करेल. कारण की रात्री आम्ही चार वाजेपर्यंत पूर्ण हा जो एकंदर प्रकार आमचा चालला होता तो उघडकीस आणला आणि आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही गणेश दनाने असतील, त्याचप्रमाणे संगीताताई भिसे असतील, शुभम ढावरे असतील, संदीप नायकवडे असतील, तसे त्यांचे कार्यकर्ते आणि BOL Maharashtra माध्यम असा एकंदर आम्ही तो प्रकार उघडकीस आणला आणि त्या पेशंटच्या नातेवाईकांना कुठेतरी आम्ही न्याय मिळवून दिलेला आहे. आणि दुसरा विषय असा की ज्या त्या ठिकाणी जे डीन आहेत त्यांनी ससूनची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. कारण की त्या ठिकाणी असलेला जो स्टाफ आहे, जे डॉक्टर आहेत ते निष्काळजी आहेत. त्यांच्या या निष्काळजीपणामुळं आज तीस वर्षाचाच पेशंट दगावलेला आहे. म्हणून आपण एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.